नमस्कार आरो स्टोरी मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज आपण ऐकणार आहोत एक प्रेमकथा तिची शेवटची भेट बायकोचे दिवस भरत आले तिला लेबर पेन सुरू झालं म्हणून तिला डिलिव्हरीसाठी हॉस्पिटलला घेऊन आलो तिला ओ टीमध्ये घेतलं मी बाहेर फेऱ्या मारू लागलो खूप टेन्शन आलेलं सर्व ठीक तर होईल ना तसं हे हॉस्पिटल फार मोठं आहे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे ओटीबाहेर फेऱ्या मारता मारता बाजूच्या ओटीमधून एक पेशंट स्ट्रेचरवर बाहेर आणताना दिसलं डोक्याला पूर्ण बँडेज केलेलं आहे नक्की काहीतरी मेजर ऑपरेशन झालेलं दिसते मी मनातच म्हणालो वॉर्ड बॉय माझ्याजवळून स्ट्रेचर घेऊन जाताना मला पेशंटचा चेहरा ओझरता दिसला तीच होती का मीच माझ्या मनाला प्रश्न विचारत होतो छे छे ती नसेलही ती तर लग्न करून अमेरिकेत गेलेली ना मग इथे कसे असेल माझ्या मनाचं आणि मेंदूचं द्वंद्व सुरू झालं मन बोलत होतं ते बुद्धीला पटेना बुद्धीचा विचार मनाला पटेना मन काही थाऱ्यावर नव्हतं जाऊया का बघायला पण कसं वाटेल ते कोण काय विचार करेल श जाऊ दे जातोच परत एकदा स्वतःच्या डोळ्याने खात्री करतोच मोठी हिंमत एकवटून तिच्या रूममध्ये गेलो तिचे बाबा बाजूला बसले आहेत म्हणजे तीच आहे ही मग या अवस्थेत कशी काय ती माझ्यासोबत कितीही वाईट वागली तरी हे वेडे मन तिला या अवस्थेत बघू शकत नव्हतं काहीही झालं तरी माझं पहिलं प्रेम आहे ती जिवापाड प्रेम केलेलं मी तिच्यावर इनफॅक्ट अजूनही मनाच्या एका कोपऱ्यात तिचं प्रेम अजूनही जपून ठेवलं मी लग्न केल्यावर बायको आल्यानंतर तिच्यावरचं प्रेम मी मनाच्या एका कोपऱ्यात बंदिस्त करून ठेवलेलं बायकोवर अन्याय नको व्हायला बायकोचाही अधिकार आहे माझं प्रेम मिळवण्याचा बस ठरवलं मग आता तिची आठवणही काढायची नाही तिची आठवण येऊ नये म्हणून मी तर ते शहरही सोडलं या नवीन शहरात येऊन संसार मांडला तरी पण तिला नाही विसरू शकलो मला आजही आमची ती शेवटची भेट अजूनही लक्क आठवते त्याच आमच्या नेहमीच्या बागेत तिनेच कॉल करून मला भेटायला बोलवलेलं मी तिच्या आवडीचं डेरी मिल्क सिल्क घेऊन तिला भेटायला गेलेलो बघतो तर काय मॅडम माझ्या आधी हजर नेहमी उशिरा येणाऱ्या मॅडम आज चक्क लवकर कशा उगवल्या भेटीसाठी फारच आधीर झाली वाटतं मी हळूच मागून जाऊन तिला भो केलं पण नो रिॲक्शन एरवी मी असं घाबरवल्यावर सरळ मिठीत यायची घाबरून आणि मग मला लटके लटके रागवायची मी घाबरवलं म्हणून तिचा चेहरा पण उतरलेला दिसला मला डोळेही सुजलेले तिचे काय गं काय झालं तब्येत परी नाही का तुझी मी तिला विचारले नाही मी बिलकुल ठीक आहे आता माझी काळजी करायची तुला अजिबात गरज नाही ती एकदम वृक्षपणे उतरली सोना काय झालं माझं काही चुकलं का की माझा कसला राग आला आहे तुला सांग राणी माझं मन घाबरतंय काहीतरी विपरीत घडणार आहे असं वाटते सारखं मी बोललो तिला हे बघा नाही ही आपली शेवटची भेट आहे असं समज आणि यापुढे मला भेटायचा माझ्याशी बोलायचा अजिबात प्रयत्न करू नकोस तू उर्वी राणी काय आहे तुला तू तु का बोलतेस मला काही समजे ना मला समजेल असं बोल ग अनय मी लग्न करते आहे बाबाने चांगलं अमेरिकेतलं स्थळ आणलं आहे त्यांना मी पसंत आहे मी पण माझी पसंती कळवली आहे पंधरा दिवसात आमचं लग्न होऊन मी अमेरिकेला निघून जाणार आहे कायमची तेव्हा आता तू मला विसरून जा यातच आपलं भलं आहे माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली हे ऐकून कोणीतरी माझा जीव काढून नेत आहे असं वाटलं मला नको ग सोना नको अशी थट्टा करूच तुला माहिती आहे ना मी कल्पनेतही तुझा विरह सहन नाही करू शकत अनय मी बोललेला एकूण एक शब्द खरा आहे आपण एकत्र न येणं हेच आपलं भविष्य आहे तू सावर स्वतःला आणि सत्य स्वीकार कर अगं असं कसं बोलू शकतेस तू तुझ्या बाबांना तर आपल्याला आता मान्य होतं ना मग अचानक असं काय झालं की त्याने दुसरं स्थळ आणलं बी प्रॅक्टिकल आण प्रेम वगैरे सर्व छोट असतं पैसा हाच खरा असतो बाबाने पण प्रॅक्टिकल विचार केला आणि मलाही तो विचार पटला आहे तू अजून सेटल नाहीस कधी सेटल होशील माहीत नाही मला अशी भगवान भरोसेलाईफ नाही जगायची आणि तुझ्यासोबत राहून माझी स्वप्ने कधीच पूर्ण होणार नाहीत तेव्हा आपण वेगळं झालेलंच योग्य ठरेल आपल्यासाठी मी किती समजवायचा प्रयत्न केला पण उर्वी बदली नाही ती तिच्या निर्णयावर ठाम होती शेवटी ती निघून गेली मागे वळून एकदाही बघितलं नाही तिने एवढ्या वर्षांचं प्रेम कशी काय एका क्षणात विसरून गेलीच उर्वी तू ती उर्वी नाहीसच जिच्यावर मी प्रेम केलं होतं त्यानंतर देखील मी तुला संपर्क करायचा किती प्रयत्न केला पण तू मला सगळीकडे ब्लॉक केलेलंस तुझ्या घरी पण गेलो होतो पण तुमच्या शेजाऱ्याने सांगितलं की तुम्ही अमेरिकेला निघून गेलात किती सहजपणे तू मला विसरलीस गं पण मी अजूनही तुला विसरू शकलो नाही उर्वीच्या बाबांची आणि माझी नजरानजर झाली अरे आनय कसा आहेस आणि तू येते कसं काय उर्वीच्या बाबाने मला विचारलं मी सगळं खरं सांगितलं की बायकोला डिलिव्हरीला घेऊन आलोय अरे वा खूप छान वाटलं ऐकून तू आयुष्यात तिथेच न थांबता पुढे गेलास उर्वीचे बाबा म्हणाले उर्वी इथे कशी आणि या अवस्थेत कशी काय मी विचारले तू पुढे गेलायच आयुष्यात आता तुला खरं खरं सांगायला काहीच हरकत नाही उर्वीचं लग्न झालंच नव्हतं तिला तर ब्रेन ट्युमर झालेला तिच्या हातात फार फार तर दोन वर्ष आयुष्य होतं आणि तिला तुझं आयुष्य तिच्यामुळे खराब करायचं नव्हतं त्यामुळे तिने ते ती लग्नाचं नाटक केलं जेणेकरून तू तिचा राग करावा आयुष्यात तिच्यासाठी न थांबता पुढे जावं ती हे जाणून होती की तुला जर खरं समजलं तर तू काहीही विचार न करता तिची साथ देशील तिला तुला खुश बघायचं होतं तुझी खुशी तिच्यासोबत राहण्यात नव्हती तर तिच्यापासून दूर जाण्यात होती कुणी ठरवलं हे की मी तिला सोडून खुश राहिलो असतो बाबा ती तर माझा प्राण होती हो मग कुणी आपल्या प्राणाशिवाय कसा काय जगू शकतो खूप वाईट वागली उर्वी माझ्यासोबत माझं प्रेम कळत होतं तर माझं मन का नाही कळलं तिला अनय बाळा कदाचित नेतीच्या मनात हेच होतं म्हणूनच नेतीने आज तिला तुझ्या पुढे अशा अवस्थेत आणून उभं केलं आहे कदाचित नेतीनेच ही तुमची शेवटची भेट नियोजित केली आहे बेटा उर्वीच्या हातात वेळ खूप कमी आहे रे बाबा म्हणाले उर्वीला शुद्ध येते मला तिला भेटायचं आहे तिला जाब विचारायचं आहे का असा एकतर्फी निर्णय घेतलास मी जातो तिच्याकडे उर्वीने डोळे उघडले डोळे निश्चित झाले तिचे तरी पण मला बघून तिच्या चेहऱ्यावर हास्य फुललंय तिला बोलायला देखील किती त्रास होतोय उर्वी नको बोलू सोना त्रास होईल तुला मला सांगितलं बाबाने सर्व तू खूप निस्वार्थी प्रेम केलंस गं मीच तुला ओळखू शकलो नाही गं हो। तू सांगितलं आणि मी लगेच विश्वास ठेवला मीच कमी पडलो ग तुला ओळखायला माझी उर्वी मला दुखवण्याचा स्वप्नातही विचार करणार नाही बाबा उर्वीला का होतंय डॉक्टरला बोलवा तिचा श्वास मंदावतोय ओटीमध्ये अचानक धावपळ उडाली मॉनिटरचा आवाज वेगाने बिप पिप करू लागला डॉक्टरांचे चेहरे गंभीर झाले कोणीतरी ऑक्सिजन वाढवायला सांगत होतं कोणी इंजेक्शन तयार करत होतं माझ्या छातीत धडधड वाढली श्वास अडकल्यासारखा झाला डॉक्टर प्लीज डॉक्टर उर्वीला वाचवा डॉक्टरांनी शेवटचं तपासून शांतपणे मान हलवली no शी इज नो मोर क्षणभर सगळं थांबलं आवाज हालचाल वेळ सगळंच गोठल्यासारखं वाटलं माझी उर्वी मला सोडून कायमची निघून गेली होती मी जमिनीवर बसून बाबांना मिठी मारली आणि लहान मुलासारखा रडू लागलो त्या रडण्यात प्रेम होतं पश्चाताप होता आणि आयुष्यभराची पोकळी होती माझी उर्वी अशी मला सोडून जाऊ शकत नाही अनय बाळा कदाचित तुला शेवटचं भेटायची तिची इच्छा होती ती पूर्ण झाली आणि समाधानाने तिने प्राण सोडलेत तेवढ्या सिस्टर आत आले मिस्टर आनाई अभिनंदन तुम्हाला मुलगी झाली बाबा आपली उर्वी परत आली आपली उर्वी खरंच परत आली नेतीने एक जीव हिरावून घेतला आणि दुसऱ्या रूपात तोच जीव माझ्या हातात दिला तर मित्रमैत्रिणींनो आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा कथा आवडल्यास लाईक शेअर करा चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राइब करा कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद